जे आंदोलन करणार आहे कुठं गोदावरी पात्रामध्ये, तर त्याच्यामध्ये एखाद्या बाईला किंवा या कुणी जर एखाद्या समजा काही झालं त्याला पूर्णपणे जबाबदार हे सरकार आणि पोलीस प्रशासन असन. आपण त्या दिवशी निवेदन दिले आणि ह्याच्यानंतर बी ह्याने जर कुठं कारवाई नाही केली तर आपल्या सगळ्या बायाला आणि सगळ्या माणसाला बसून एक उपोषण या गावामध्ये सुरू करावं लागणार आहे. जसं जरांगे पाटलाचं सुरू केले, आपली दखल ह्यांना घ्यावंच लागणार आहे. कारण ह्यांनी सर्रास ह्यांचे दारूचे अड्डे चालू आहेत. कुठं जर बघितलं तर दारूच्या अड्ड्याला परमिशन नाही, धाब्याला परमिशन नाही, सर्रास धाऱ्या धाब्यावर सुद्धा दारू चालू आहे. ह्यांना म्हणाय गेलं तर कुणी बोलायला तयार नाही. गावातला मुख्य प्रमुख कोण आहे ते मेळ नाही, गेले अंगावर गेले सगळे, पण ह्यांनी कुठंतरी येऊन तरी काही राजकारण करायला नाही पाहिजे. कुठंतरी या महिला एकदम आपल्या आया बहिणी रस्त्यावर आल्या, ह्यांच्या पाठीमागे कुठंतरी उभं राहायला पाहिजे. त्याला गांभीर्य कुणी घ्यायना गेलं. आम्ही ह्या गावाचा नागरिक, प्रथम नागरिक मी नसून सुद्धा तुमच्या सोबत आहे, पण मी एवढी गोष्ट सांगतो माझ्याच्यानी आणि माझ्यासोबत जी समजा लोक येते, मा मी रस्त्यावर, सगळे रस्त्यावर, माझ्या मला काही होऊ द्या, काय अडचण नाही, पण आपण ही दारू बंद करायची. आणि पूर्णपणे तुम्ही आता जसं एकत्र आला तसं कायम सुद्धा एकत्र यावं लागणार आहे. कारण आज एखाद्याला कुणीतरी काही म्हणतंय, तू कशाला बाहेर निघायलीस, एखाद्याचा नवरा हानमार करायलाय, एखाद्या अनेक संसार कुणाकुणाचे उद्ध्वस्त झाले, कुणी सोडून गेले. पण आता आपल्याला जागृत होणं गरजेचं आहे, कारण गावात दारू भेटलीच नाही पाहिजे. गावात दारू भेटली नाही पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, आज आपण इथं काही काडीच बंद करून उपयोग नाही, कुठेतरी धाबे सुद्धा बंद केले पाहिजे. आता पी आयने तुम्हाला समजा फोन उचलला नाही, ग्रुप दाखवा म्हणला, हे त्याच्या गोष्टी त्यांनी बघायचं काम आहे. कुठं दारू विकायले, कुठं आड्डे चालू आहेत ह्यांचे, ते आपल्याला सांगायला आहे. पण आपला आपल्या हातात सुद्धा लोकशाही, त्याच्यामुळे आपल्याला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आपण जलसमाधी आंदोलन हे बुधवारी करणार आहे. बुधवारी सगळ्या बायाला घेऊन आपण त्या नदीपात्रात उतरायचं. कारण तुम्हाला सांगतो की एवढ्या बायांनी जर एकी आपण तिथं जर गेलो तर ह्या पर प्रशासनाला कुठेतरी आपली दखल घेते नाही. त्याच्यानंतर जर हे ना काय केलं नाही तर एस पी ऑफिस समोर आपल्याला उपोषण करावं लागणार आहे. कारण त्याच्याशिवाय त्या एस पीला बी जाग येणार नाही आणि जिल्हा अधिकाऱ्याला बी जाग येणार नाही. एस पी ऑफिस समोर नाही तर आयुक्त कार्यालय संभा संभाजीनगर या ठिकाणी आपल्याला उपोषण म्हणा, आंदोलन म्हणा, हळूहळू आपल्याला करावं लागणार आहे. पहिलं आता आपण बीडला गेलो, त्याने काय केलं नाही. आता जलसमाधी आंदोलनाच्या नंतर आपण त्याच्यानंतर एक तर गावात उपोषण चालू करू, नाही तर मग आयुक्त कार्यालय या ठिकाणी सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. आपण हळूहळू पुढे जाऊ, पण आपली एकी कायम राहिली पाहिजे. कुणीतरी फूट पाडण्याचा प्रयत्न करतंय, कुठं पोलीस आले त्यांना कारवाई करून देत नाही, त्यांची कारवाई त्यांचं काम आहे कारवाई करायची, पण कुठंतरी कारवाई करायला पाहिजे.
खाय कुठून भेटन? नाही कारवाई केल्यावर.
या गोष्टी व्हायला नाहीत पाहिजे. यासाठी आपल्याला एकत्र आलात, तुमचे मनापासून धन्यवाद करतो. कारण महिला एवढ्या संख्येनं रस्त्यावर उतरल्यात, की त्यांना तीव्रता माहिती आहे, आज आपलं घर जळायले, उद्या कुणाचं तरी जळण, कुणाचे लेकरू आज कितीतरी लेकरं उघड्या होईल, कुणी ह्याचा विचार करायला तयार नाही. चांगले माणसं नुसतं पाठीमागून बघायलेत, पण दारू बंदी झालीच पाहिजे. शासनाची शासनाने गावामध्ये दारू विकायला कुठं परवाना नाही, वाईन शॉप नाही, तरी सुद्धा फुल पावलं पावली दारू चालू आहे. त्या दारूसाठी आपण पुन्हा एकदा एकत्र येऊन बुधवारी आता ह्याच्यातल्या चार पाच ज्या महिला असतात प्रमुख, त्यांनी आपण एक ग्रामीण पोलीस स्टेशनला एक निवेदन देऊन तहसीलला एक निवेदन देऊ मंगळवारी, आणि बुधवारी आपण जलसमाधी आंदोलन हे नदीपात्रात करायचे, एवढं कायम आपल्या लक्षात राहू द्या. आणि जास्तीत जास्त संख्येने महिला कशा येत्या, कारण आपल्याला काय इथं जवळच आहे पुरुषोत्तमपुरी, मधल्या मार्गे आपण जाऊ, त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला कळविण्यात येईल कसं जायचं काय, तर तिथं जास्ती संख्येनं आपल्याला जाणं लागणार आहे, त्याशिवाय आपली दखल कुणी घेणार नाही. त्याच्यामुळं आपल्या जेवढ्या तुमच्या सोबत महिला असतील तेवढ्या जास्तीत जास्त घेण्यात याव्यात.
बारा नवऱ्याची काय ती घरात बसल आणि जी एका नवऱ्याची ती रस्त्यावर येईल.
हम्म. असं काय नाही, तुमच्यातले तुमच्या ज्या शेजारी
Yeah,
तुमच्या ज्या महिला आहेत का तुमच्या सोबत ज्या एक एक दोन दोन घ्या सोबत ज्या असतील तेवढ्या, आपल्या गावासाठी कुठंतरी एकत्र यायची गरज आहे आपल्याला. एक ज्या महिला आहेत घरातल्या आता त्याची सोबत आहेत, मैत्रीण आहेत, त्या सगळ्याला बाहेर काढा, कारण प्रत्येक जण रस्त्यावर उतरल्याशिवाय ही दारू बंद होणार नाही. कारण आज चार बाया बाहेर यायल्या, चार बाया घरातच आहेत, अशाने काय होणार नाही. सगळेच बाहेर येऊन सगळेच आपण आंदोलन करू, एवढंच बोलतो. कुणाला काही आज काही कुणाला बोलायचं असलं तर बोला.
होत असन तर हो म्हणा, नाही तर मग आपल्या आपल्या घरी आताच जा. हो, आणि त्याच्यानं सांगा, नाही तर आपल्या आपण सांगा.
जास्त जास्त संख्येने येऊ, जास्त संख्येने.
वर्षभर बी चाललं तरी मागं सरकायचं नाही.
हा.
हा, तुम्हाला काय पाहिजे इथं गावातल्याला काही मागायचं नाही. अहो गावातल्याला काय मागायचं? तोंडानं करायचं काय करायचं तर तोंडानं काहीच करायचं नाही. गावातल्याला कुणाला बोलायचं का बोला इथं कुणाला कुणी काही म्हणलं का त्याचं ऐकू नका तुमचं, तुम्हाला एवढीच मेहरबानी. नाही नाही पण तुम्हाला जर सहजच कुठे गेलं तुम्ही दारू
आणि या बायाने विचारच करायला पाहिजे आता, तर दारू बंद होती.
नाही नाही पण कोणता जरी पिदाडा दिसला त्याला कुणी बोलायचं नाही. कुणी जर दारू ओतीत असलं त्याला बी बोलायचं नाही. आपला महिलाचा काहीच अधिकार नाही त्यांना बोलायचं, कुणालाच गावातल्याला बोलायचं नाही. जी काय बोलायचंय तर वर बोलायचं.
बाहेर ते करते सरकार.
आणि ज्याला जर वाटतच असल तर हे वर्षभर जरी चालन तर वर्षभर साथ द्यायची ह्या पोराची.
हा, तिकडं भांडायचं आपण जाऊन, इकडं नाही कोणाला भांडायचं.
तर हे बघ, सगळ्या महिलांचा सगळ्यांची जिम्मेदारी घ्यायला तयार आहे. नाही तर मग इथं संपा, काय संपायचं? घरात बसायचं असेल ना तर हे बंद करा. हा, आणि शेवट बी पुन्हा इतक्या गावात बी सगळ्याला विनंती माझी, दहा बी बाया राहिल्या का तरी मागं नाही सरकायचं. दहा बाया बी काम चालतंय सगळं.
बंद नाही करायचं.
फक्त दहा बाया पुढं राहा.
वर्ष जरी करावं लागलं तरी पण करायचं, पण आज अजिबात हे बंद करायचं नाही. जोपर्यंत चालत राहील, वर्ष लागन, दोन वर्ष लागन, अख्खे दहा वर्ष जरी लागले तर हे बंद केल्याशिवाय
आणि मतदानाच्या टायमाला सावध राहायचं, सगळ्या महिलाला विनंती.
आणि सगळ्याला विनंती,
हा, सगळ्या महिलांना
नाही एका बापाची असेल, मतदान यायच्या टायमाला सगळ्यांनी विचार करायचा. आपल्या समोर आज आपण रस्त्यावर उभा आहे, पूर्ण सगळा परिवार रस्त्यावर उभा राहिलेला आहे.
ज्याला मत करतात ते समोर नाही, कुणाला मत करायचंय का त्यांना करायचं, आणि ज्याला करायचं नाही त्या महिलांना सगळ्यांनी एकत्र व्हायचं.
तर आज आपल्या सोबत नाही सरपंच सोबत आहे, नाही ग्रामपंचायत मधलं कुणी सोबत आहे, तर अजिबात सरपंच चला मत कुणी जरी असलं तरी कुणीच कुणाला मत द्यायचं नाही.
महिलांना विचार करून करायचं, पुरुषांना करू द्या, तुमच्या नवऱ्याला करू द्या, माझ्या नवऱ्याला मत करू द्या, महिलांना अजिबात मत करायचं नाही ह्यांना.
कुणी बी असू, गावातला लहान असो किंवा मोठा छोटा असो तरी पण मत अजिबात नाही द्यायचं. का तर आज आपण चार घंटे त्यांच्या दरवाजात उभा राहिलो, का बरं आपल्याला आज समोर आपल्या पाठीमाग कुणी उभा नाही?
हे काहीच करू शकत नाही, मग ह्यांना मतदान देऊन शिनी काय करायचं?
आ? आपण काय सरपंचाच्या हाताखाली आपण काय मिद्या आहेत का?
महिलांना करायचं नाही, स्पेशल महिलांना मत करायचं नाही.
खरं सांगा, एवढ्या महिलामधून कुणी पैसे घेत आहे का? आणि जर घेत आहे तर त्यांनी माझ्या पाठीमाग अजिबात उभं राहायचं नाही. हा? का आपण आज सगळं करायला लागलो, कुणासाठी करायला लागलो? आपल्या परिवारासाठी करायला लागलो ना. काय करायचं? एवढ्या गड्या आहेत, एका गड्याने तरी आमच्या सोबत बीडला एक तरी सोबत आलाय का? हा?
एक पुरुष नव्हता, एक पुरुष सोबत, एका पोराशिवाय दुसरं कोणी नव्हतं.
कोण आलाय? मग सगळ्यांनी काय नाही, माझे बाप भाऊ सगळे आहेत, सगळे नाही, सगळे आहेत, सगळे आहेत नुसते दारू प्यायला
मग गावात मर्द नाही का? मर्द फक्त काय करायचं काय
ऐका
आहेत, बांगड्या घालून बसायला आहेत का? खरं सांगा. हा?
ऐका, इथून माग माहित नव्हतं, इथून आता ऐका ना, ऐक ऐका ना, ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
अहो इथून मागं
अशा ऐका ना, तुम्ही तुम्ही जे बोलतात ते एकदम व्यवस्थित आहे, पण ऐका, आज जे आलेत का तुम्ही असं बोललात का, माझे दहा जण आलेत का, यातले पाच जण तर उद्या यायचेच नाहीत.
ते आपल्याला माहिती
तसं नसतं, आपल्याला समजे माणसं पाहिजेत ना, ह्याला समजायला सोबत घेऊन चालायचं असतं.
सगळ्याला बोला.
आता उद्या ऐका ना, उद्या जे आपल्याला आंदोलनाला जायचं कुठं पुरुषोत्तमपूरला, लई लांब नाही, समजा इथं समजा कामाला जाणार आहे आपण, मधल्या वाटेत पाय पाय जाऊ शकतोच ना, समजा पाय पाय जायचं, कुठं टेम्पो लावायचा काय लावायचं, समजा पाय पाय जाऊ.
आपल्याकडे पैसेच नाही तर टेम्पो कुठून लावायचा?
हा, तिथं तिथं गेल्याशिवाय गंगा उभा टाकल्याशिवाय तुमची दखलच घेत नाही. ह्यांना काय उगं आले, त्यांना काय वाटतं येते दोन दिवस उगं म्हणतात म्हणतात जात्यात बसत्यात शांत,
सकाळ धरतरी सोडायचं नाही आता.
आणि आज फक्त ह्याच्यामध्ये फक्त दोन किंवा चार बाया बोलतात आणि त्या तुम्ही या कुणाला वाटतं
एवढंच
बोलायची गरज नाही का?
अरे समोर जर गेलो आपण कुठं गेलो तर त्या दिवशी मी गेले तर काय म्हणे, बाई तुम्ही जास्त बोलतात म्हणजे तुम्ही राजकारणासाठी बोलतात. आता सांगा ह्यातल्या बायातून कुणाला कुणी वाटते राजकारणासाठी बोलतोय?
कोणीच नाही, कोणीच नाही.
हा? मग सगळ्यांनी एक आवाज करून सगळ्यांनी बोलायला पाहिजे ना. आज हे आपल्या गावात फक्त एवढ्याच बाया आहेत, बाकीच्या गावात बाया नाहीत का?
आहेत एक.
बाया बायांना परिवार नाही तर
बस झालं एवढे बी, एवढे बी बस.
एवढ्या गोष्टी आहेत की त्यांना बाहेर गेले का नाही.
राहू द्या, राहू द्या, घरात राहायच्यात ना.
आज आमचे नवरे पितात, उद्या तुमचे पुढचे लेकरं सुद्धा पितील.
हो. चार पाच बाया ज्या असत्या प्रमुख तुमच्यातल्या कुणी बी घ्या.
चार पाच नाही एवढ्या.